Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
चंदनखेडा येथे राणी हिराई प्रभाग संघाचे अधिवेशनात उत्कृष्ट काम करणाऱ्या संस्था व कॅडर यांचा गौरव. चंदनखेडा येथे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, पंचायत समिती भद्रावती अंतर्गत राणी हिराई प्रभागाचे वार्षिक अधिवेशन दिनांक 23 जुलै 2025 रोजी कृषी सभागृह चंदनखेडा येथे उषा रमेश शेंडे यांचे अध्यक्षतेखाली घेण्यात आले. त्यावेळी मंचावर प्रामुख्याने डॉक्टर बंडू आकनुरवार, सहाय्यक गट विकास अधिकारी, पंचायत समिती भद्रावती, सरपंच नयन जांभुळे, तालुका अभियान व्यवस्थापक अरुण चौधरी, तालुका व्यवस्थापक रजनी खोब्रागडे, उपसरपंच भारती शरद उरकांडे, महाराष्ट्र ग्रामीण बँक मॅनेजर फुलझिले, सीडीसीसीचे मॅनेजर बुरायन, प्रभाग संघ पदाधिकारी शेवंता प्रशांत गजबे, मनीषा विलास सोयाम, प्रभाग समन्वयक हर्षा नागतुरे, अरविंद तांदुळकर, दिनेश विके, डीआरपी विशाखा मुन उपस्थित होते. प्रास्ताविकातून हर्षा नागतुरे यांनी अधिवेशनाचे महत्त्व व स्वरूप याविषयी माहिती दिली. श्वेता संजय भोयर, लिपिका यांनी अधिवेशनामध्ये सन 2024 ते 25 या वर्षातील जमा खर्च, वार्षिक अहवाल, पुढील वर्षातील नियोजन सादर केले. अधिवेशनात प्रसंगी उत्कृष्ट काम करणारे विकास ग्रामसंघ मुधुली, सहेली ग्रामसंघ पारोधी, प्रगती धान उत्पादक संघ चोरा, अश्विनी धारणे, लिपिका वडाळा तू यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी उमेद अभियानाच्या कामात वेळोवेळी सहकार्य केल्याबद्दल ग्रामपंचायत चंदनखेडा यांचा मान्यवरांचे हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रम प्रसंगी सहाय्यक गटविकास अधिकारी डॉक्टर बंडू अकनुरवार यांनी उपस्थित महिला व कॅडर यांचे केलेल्या कामाबाबत कौतुक केले. भविष्यात उमेद अंतर्गत सर्व उपक्रम प्रभावीपणे राबवावे असे आवाहन केले. सरपंच नयन जांभुळे यांनी प्रभाग संघाचे कामात ग्रामपंचायतीच्या वतीने वेळोवेळी लागणारे सहकार्य दिले जाईल असे आश्वासित केले. बँक मॅनेजर फुलझिले व बुरायन यांनी बँक कर्ज वापर व परतफेड याबाबत मार्गदर्शन केले. तालुका अभियान व्यवस्थापक अरुण चौधरी यांनी अभियान कामाची प्रगती, असलेल्या कमतरता व भविष्यकालीन उपाययोजना याविषयी मार्गदर्शन केले. अधिवेशन प्रसंगी दुर्गा अरविंद कारमेंघे यांनी कॅडर ते यशस्वी उद्योजिका प्रवास, वर्षा अनिल नन्नावरे यांनी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमांतर्गत कर्ज घेऊन व्यवसाय सुरू केला त्या विषयाची यशोगाथा अधिवेशनात मांडली. कार्यक्रमाचे संचालन प्रभाग संघ व्यवस्थापक स्वाती प्रमोद राखुंडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन बँक सखी शुभांगी मिलिंद पांढरे यांनी केले. यावेळी प्रभागातील ग्राम संघाचे पदाधिकारी व कॅडर मोठ्या संख्येने उपस्थित होते. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी.